जर तुमच्या प्रिय व्यक्तीचा आत्मा मृत्यूनंतरही उपाशी असेल तर काय होईल? स्वप्नांमध्ये दिसणारा तो धूसर चेहरा, घरात रोगराई, कदाचित तो आत्मा तृप्त नाही आणि याचं कारण पिंडदान असू शकतं. तर आज आपण गरुड पुराणातील रहस्य उलगडूया. रामपूर गावात गायत्री देवी नावाच्या एक वृद्ध स्त्रीचा भक्तिपूर्ण जीवन प्रवास सुरू होता. ती गावातील सर्वात वृद्ध महिला होती आणि तिचं संपूर्ण आयुष्य सेवा आणि संयम यांच्यासाठी वाहिलं गेलं होतं. एक दिवस सकाळी सूर्योदयाच्या साक्षीने तिने शेवटचा श्वास घेतला. तिच्या मृत्यूने संपूर्ण गावात एक शांतता पसरली. मात्र तिचा एकुलता एक मुलगा मोहन तिच्या मृत्यूच्या वेळी गावात नव्हता. तो शहरात नोकरी करत होता. गावातून संदेश गेल्यानंतर मोहन गावात पोहोचला, पण तोपर्यंत अंतिम संस्कार पार पडले होते. त्याने आईचं पार्थिव देह पाहिलं नव्हतं. हे पाहूनही त्याच्या चेहऱ्यावर फारसा दुःख दिसत नव्हतं. उलट तो म्हणाला, आईला मोक्ष मिळाला, आता पुढे काय? गावातील वृद्ध मंडळींनी त्याला सांगितलं, बाळा, अंतिम संस्कार झालाय, पण पिंडदान आणि तर्पण अजून बाकी आहे. आत्मा तृप्त होत नाही तोपर्यंत शांत होत नाही. तिला अजून भूक लागलेली आहे. मोहन हसला, ही काय अंधश्रद्धा आहे? शरीर संपलं की सगळं संपतं. आत्मा काही भूक अनुभवत नाही. गावकरी मौन राहिले. त्यांना माहीत होतं की वेळ येईल आणि मोहनला सुद्धा समजेल, कारण मृत्यूनंतरचं जग हे फक्त वाचनातून समजत नाही, ते अनुभवावं लागतं. त्या रात्री मोहन आपल्या आईच्या जुन्या खोलीत झोपला. खोलीत तिच्या आठवणींचं अस्तित्व अजूनही होतं. कपाटात ठेवलेली तिची साडी, पूजाघरात ठेवलेला तुटका दिवा आणि देवघरात गायत्री मंत्राचा आवाज त्या भिंतींमध्ये अडकून बसला होता. रात्रीचे तीन वाजले होते. गावात गाढ शांतता होती. मोहन गाढ झोपेत होता. तेव्हाच काहीतरी विचित्र घडलं. खोलीत अचानक थंड वारा सुटला. वातानुकूलन नसतानासुद्धा वातावरण थंड झालं. भिंतींवरच्या छायाच काहीशा हलायला लागल्या. मोहनच्या स्वप्नात एक दृश्य उमटलं. अंधारलेल्या खोलीत एक धुरकट आकृती उभी होती. ती आकृती हळूहळू स्पष्ट होत गेली आणि तेव्हा त्याच्या ओठातून निघालं, आई. त्या आकृतीचा चेहरा अगदी ओळखीचा होता, पण पिवळसर आणि खंगलेला होता. ती म्हणाली, बाळा, मला भूक लागली आहे. खूप वेळ झाला, तू पिंड का दिलं नाहीस? मोहन थरथरला, आई, पण तुझं शरीर तर. आईचा स्वर आता अधिक गहिवरलेला आणि व्याकुळ झाला. शरीर गेलं बाळा, पण आत्मा जिवंत आहे. माझं सूक्ष्म शरीर उपाशी आहे. तू तर्पण नाही केलंस, पिंडसुद्धा नाही दिलंस. मला खूप त्रास होतो आहे. अचानक खोली थरथरू लागली. झाडांच्या सावल्या भिंतीवर नाचू लागल्या. ती छाया हळूहळू धुरात विलीन झाली आणि मोहन दचकून अचानक जागा झाला. तो संपूर्ण घामाने भिजलेला होता. त्याचं हृदय चांगलंच धडधडत होतं. त्याला अजूनही आईचा आवाज कानात घुमत होता की मला भूक लागली आहे.
सकाळ झाली. मोहन उठून बसला. तो विचार करत होता, हे फक्त स्वप्न होतं की काही संकेत होते? आत्मा खरंच उपाशी राहतो का? हे सगळं त्याच्या मनात खेळ आहे की काहीतरी गूढ सत्य आहे? तेवढ्यात गावाचे वृद्ध पंडित त्रिलोचनजी त्याच्या घरी आले. ते गावात आध्यात्मिक ज्ञानासाठी प्रसिद्ध होते. मोहनने त्यांना आदराने नमस्कार केला. पंडितजींनी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि विचारलं, रात्री नीट झोप लागली का तुला? मोहन थोडा गडबडला. माझ्या आईचं स्वप्न पडलं. ती म्हणत होती की ती उपाशी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंडितजी हसले. हे फक्त स्वप्न नाही मोहन. आत्मा जेव्हा पिंडदानाशिवाय अडकून राहतो तेव्हा तो संकेत देतो. आई तुझ्या पाठीशी आहे, पण ती तृप्त नाही. मग काय करावं पंडितजी? गरुड पुराणात याचे सगळे उत्तर आहे. आत्म्याला सूक्ष्म शरीर असतं, ज्याला आपण लिंग शरीर म्हणतो. त्याला अन्नाची गरज असते. पण हे अन्न भौतिक नसून ऊर्जेचं असतं, जे पिंडदान, तर्पण आणि श्राद्धातून मिळतं. त्या दिवशी मोहनने स्वतःशी एक वचन घेतलं, माझी आई उपाशी राहणार नाही. मी तिच्यासाठी पिंडदान करेन, तर्पण करेन आणि मी तिला तृप्त करीन. पण आता त्यांच्यापुढे प्रश्न होता, हे सगळं कसं केलं जातं, का केलं जातं आणि आत्मा हे अन्न कसं ग्रहण करतो? पंडित त्रिलोचनजीने त्याला विचारलं, तू तयार आहेस का ऐकायला? कारण गरुड पुराण हे केवळ ग्रंथ नाही, ते आत्म्याच्या शाश्वत प्रवासाचं वर्णन आहे. मी तुला सगळं सांगेन, पण त्यासाठी तुला श्रद्धा ठेवावी लागेल. मोहन पंडितजींसोबत त्यांच्या लाकडी झोपडीत गेला. एका कोपऱ्यात गरुड पुराणाची एक जुनी हस्तलिखित प्रती ठेवलेली होती. पंडितजींनी एक अध्याय उघडला आणि वाचन सुरू केलं. पूर्वी एका गावात एक ब्राह्मण कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबातील वृद्ध पुरुष सोमदेव वारले. त्यांचा मुलगा शहरात मोठ्या नोकरीत होता. अंतिम संस्कार झाले, पण पिंडदानाची विधी त्याने उशिराने केले. त्याला वाटत होतं की हे केवळ परंपरा आहेत. पण त्याला सतत वडिलांचे भयंकर स्वप्न येऊ लागले. त्या स्वप्नात त्याचे वडील विव्हळतेत दिसायचे. मला अन्न द्या, मला शांती द्या असे म्हणायचे. शेवटी त्याने एका ज्ञानी ऋषीकडे जाऊन शरण घेतलं. ऋषी म्हणाले, बाळा, मृत्यू हे केवळ शरीराचं संपणं असतं. आत्मा शरीर त्यागून सूक्ष्म शरीरात प्रवेश करतो आणि या सूक्ष्म शरीराला सुद्धा पोषण लागतं, जे तीळ, जल, मंत्र आणि श्रद्धेच्या माध्यमातून मिळतं. मोहन विस्मयचकित झाला. म्हणजे आत्मा खरंच अन्न ग्रहण करतो? पंडितजी म्हणाले, हो मोहन, शरीरासाठी आपण जे अन्न खातो त्याचं सूक्ष्म रूप आत्म्याला पोहोचतं. जर ती भावना श्रद्धेने अर्पण केली गेली तरच. जेव्हा आपण तर्पण किंवा पिंडदान श्रद्धेने करतो तेव्हा ते अन्न ऊर्जेच्या स्वरूपात आत्म्यापर्यंत पोहोचतं. आत्मा पदार्थ नव्हे, तर भावना आणि ऊर्जा ग्रहण करतो. मोहनच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. पण मी तर काहीच केलं नाही. माझ्या आईने इतका धर्म पाळला, सेवा केली आणि मी तिला उपाशी ठेवलं. पंडितजींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मोहन, अजूनही वेळ गेलेली नाही. तू तिला अन्न देऊ शकतोस, पण त्यासाठी तुला पिंडदानाचा अर्थ समजून घ्यावा लागेल.
कृपया मला समजावा पंडितजी, पिंड काय असतो? पिंड म्हणजे गोलाकार अन्नाचा एक भाग. तांदूळ, तीळ, जव, गाईचे दूध, घी आणि कुशा यांचं मिश्रण असतं. हे पिंड आत्म्याच्या सूक्ष्म शरीराला पोषण देतो. तो आत्म्याचा अन्नपिंड असतो. प्रत्येक पिंड एका विशिष्ट प्रयोजनासाठी केला जातो. मोहनने डोळे मिटून कल्पना केली. त्याच्या आईचं सूक्ष्म शरीर त्या अन्नासाठी व्याकुळ आहे आणि तो अजूनही फक्त विचार करत बसलेला आहे. मोहनने विचारलं, पण जर हे अन्न केलं नाही तर काय होतं? पंडितजी म्हणाले, जर आत्मा तृप्त झाला नाही तर तो भटकतो. ती आत्मा प्रेतयोनीत अडकते. त्या स्थितीत आत्मा ना मृत असतो ना जिवंत असतो. तो सतत अशांत राहतो. त्याचे संदेश स्वप्नातून, अघटित घटनातून आपल्याला पोहोचतात. मोहनच्या अंगावर काटा आला. म्हणजे माझी आई प्रेत बनू शकते? जर पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध न केलं गेलं तर हो. पण तू तिला त्या अवस्थेपासून दूर ठेवू शकतोस. त्या दिवशी संध्याकाळी मोहन मंदिरात गेला. त्याने दीप लावला आणि म्हणाला, आई, मी तुला उपाशी ठेवले, पण आता नाही. मी तुला तृप्त करीन. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहन पुन्हा एकदा पंडित त्रिलोचनजींकडे पोहोचला. त्याच्या डोळ्यात विचार होते आणि मनात एकच ध्यास होता, माझ्या आईचा आत्मा अजूनही उपाशी राहू नये. पंडितजींनी त्याला एक पवित्र आसनावर बसवलं. समोर तुलसीच्या रोपाला जल अर्पण करून त्यांनी म्हणायला सुरुवात केली, मोहन, तू आता तयार आहेस? मी तुला गरुड पुराणातील एक अतिशय महत्त्वाचा उपदेश सांगणार आहे, ज्यामुळे तुला समजेल की आत्मा मृत्यूनंतर कोणत्या अवस्थांमधून जातो आणि त्यासाठी पिंडदान किती आवश्यक आहे. मृत्यू केवळ देहाचा अंत आहे, आत्मा अमर आहे हे आपण ऐकत आलोय. पण मृत्यूनंतर लगेच आत्मा स्वर्गात जातो असं होत नाही. त्याला एक विशिष्ट यात्रा करावी लागते आणि त्यासाठी त्याला ऊर्जा म्हणजेच अन्नाची गरज भासते. मोहन आश्चर्याने म्हणाला, पण आत्म्याचं शरीर असतं का? त्याला ऊर्जा कशी लागते? हो मोहन, मृत्यूनंतर आत्मा सूक्ष्म शरीर किंवा लिंगशरीर धारण करतो. हे शरीर आपल्याला दिसत नाही, पण ते अस्तित्वात असतं. हे शरीर त्याच्या कर्मानुसार बळकट किंवा दुर्बल होत जातं आणि हे सूक्ष्म शरीर यमलोकाकडे जाण्यापूर्वी काही दिवस पृथ्वीवरच राहतं. मोहन अधिक उत्कंठेने विचारतो, किती दिवस राहतं हे शरीर पृथ्वीवर? मृत्यूनंतर पहिल्या दहा ते तेराशिवाय आत्मा मुख्यतः आपल्या घराभोवती प्रियजनांजवळ असतो, पण त्याला कुणीही पाहू शकत नाही. तो घरात फिरतो, बघतो, ऐकतो, पण बोलू शकत नाही, स्पर्शसुद्धा करू शकत नाही आणि या दरम्यान तो भुकेने आणि एकटेपणाने व्याकुळ होतो. मोहनचा चेहरा गंभीर झाला. त्याला आईच्या स्वप्नात पाहिलेला तो पिवळसर चेहरा आठवला, जेव्हा ती म्हणाली होती, मला भूक लागली आहे.
पंडितजी पुढे म्हणाले, गरुड पुराणात एक स्पष्ट वचन आहे, यदा यदा शरीर त्यक्त्वा आत्मा यमलोकम गच्छन्ति तदा तस्मै तर्पणम दत्तम चेत आत्मा सुधारितो भवति. याचा अर्थ असा, मृत्यूनंतर आत्मा जेव्हा यमलोकात जातो तेव्हा जर त्याला तर्पण मिळालं नसेल तरच तो तृप्त होतो आणि त्याची यात्रा पूर्ण होते, अन्यथा तो अशांत राहतो. मोहन विचारतो, म्हणजे आत्मा या तर्पणाद्वारे तृप्त होतो? हो, आणि यासाठीच पिंडदान आवश्यक आहे. पिंड म्हणजे आत्म्याच्या सूक्ष्म शरीरासाठी ऊर्जेचा स्रोत आहे. जसं आपण प्रवासात टिफिन नेतो, तसंच आत्म्यासाठी पिंड हा त्याचा आध्यात्मिक टिफिन आहे. मग हे पिंडदान न केल्यास काय परिणाम होतो? जर आत्म्यास तर्पण किंवा पिंडदान मिळालं नाही तर त्याचा प्रवास अर्धवट राहतो. तो भटकतो. कधी घरात, कधी अघटित घडतं, अचानक तब्येत बिघडते, रात्री विचित्र स्वप्न पडतात, घरात वातावरण अस्वस्थ वाटतं. हे सगळं संकेत असतात की आत्मा उपाशी आहे. मोहन गहिवरून म्हणतो, मी हे सर्व गांभीर्याने घेतलंच नाही. आईच्या मृत्यूनंतर मी थांबलो नाही. मी पिंडदान न करता शहरात परत गेलो. पण आता मला हे सगळं पाप धुवायचं आहे. पंडितजींनी त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं. अजून वेळ गेलेली नाही. तुझ्या मनात शुद्ध भावना आहे. देव आणि आई दोघेही तुला माफ करतील. पण तू हे समजून घे, आत्मा काही दिवस पृथ्वीवरच असतो. या काळात तो आपल्या घरच्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न करतो. म्हणजे आत्मा आपल्या भावना व्यक्त करतो? हो. स्वप्नांमधून, वातावरणातून, देवघरातील दिवा अचानक विझणे, धुपाचा वास न येणे, रात्री विचित्र आवाज ऐकू येणे, हे सारे संकेत असतात. आत्मा सांगू इच्छितो की मी अजून इथेच आहे, मला शांती हवी आहे. मोहन आता खंबीर झाला. पंडितजी, मला पिंडदान कसं करावं ते शिकवा. मला आईला तृप्त करायचं आहे. ते मी तुला उद्या सविस्तर शिकवीन. पण आज तुला आणखी एक गोष्ट सांगतो. आत्मा फक्त अन्नानेच नव्हे तर भावनेने सुद्धा तृप्त होतो. म्हणूनच तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान यामागे श्रद्धा आणि प्रेम हवे. हे केवळ विधी नव्हेत, तर आत्म्याशी जोडलेली भावना आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये तुम्ही पिंडदान केलं आहे का, हा व्हिडिओ शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्या दिवशी संध्याकाळी मोहन मंदिरात गेला. आईच्या आवडत्या कृष्णमूर्तीसमोर बसून त्याने डोळे मिटले. त्याच्या मनात प्रार्थना उमटली, आई, मी तुला विसरलो, पण आता नाही. तुझ्यासाठी मी प्रत्येक विधी, प्रत्येक तर्पण श्रद्धेने करीन. पुढच्या सकाळी पंडित त्रिलोचनजींनी त्याला बोलावलं होतं. त्यांच्या झोपडीत पोहोचल्यावर त्यांनी एका छोट्या समईचा दिवा पेटवला. गंध, कुशा, तांदूळ, तीळ, दूध, मध, गाईचे घी आणि जळत्या धुपाने त्या खोलीत एक पवित्र वातावरण तयार झालं. पंडितजी म्हणाले, आज मी तुला पिंडदानाची प्रक्रिया सांगतो. पंडितजी स्पष्ट करतात, तीळ हे पाप नष्ट करणारे असतात. ते आत्म्याच्या सूक्ष्म शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात.
तांदूळ, जे सात्विकतेचे प्रतीक आहे, जीवनातील शुद्धता दर्शवतात. जौ प्राचीन ऋषींचा प्रिय अन्न आहे आणि कर्माचं प्रतीकसुद्धा. दूध व घी हे शांतता व पोषणाचा स्रोत आहे. आणि कुश याचं देवतेचं आसन असतं, आत्म्यास आधार देतो. या सर्व पदार्थांचा योग म्हणजे आत्म्याला एक ऊर्जामय अन्न देणं. याचं महत्त्व हे आहे की आत्मा जेव्हा सूक्ष्म शरीरात असतो तेव्हा त्याला या ऊर्जेची गरज असते, नाहीतर तो अशांत राहतो. मोहन विचारात पडला, मग हे पिंड कधी, कुठे आणि किती वेळा अर्पण करावं लागतं? पंडितजी म्हणाले, मृत्यूनंतरचे पहिले दहा दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. दर दिवशी एक पिंड अर्पण केलं जातं. प्रत्येक दिवसाचं एक विशिष्ट प्रयोजन असतं. पहिला दिवस, आत्म्या मृत्यूच्या वेदनेपासून मुक्त व्हावा. दुसरा दिवस, आत्म्याच्या सूक्ष्म शरीराचा प्रारंभ होतो. तिसरा ते सहावा दिवस, आत्मा स्थिर व्हावा आणि भ्रमातून बाहेर यावा. सातवा दिवस, यमलोकाच्या मार्गाची तयारी होते. आठवा व नववा दिवस, आत्म्याला अंतर्यात्रेतील ऊर्जा मिळावी. आणि दहावा दिवस, आत्मा तृप्त होऊन पुढील प्रवासासाठी सज्ज व्हावा. या दहा दिवसात केलेले पिंडदान आत्म्यास रस्ता दाखवतं आणि त्याला पितृलोक किंवा यमलोकाकडे शांततेने प्रवास करण्याची ऊर्जा देते. मोहनने पाणावलेल्या डोळ्यांनी विचारले, पण मी हे सगळं वेळेत केलं नाही, आता उशीर झालाय, तरी या सर्वांचा उपयोग होईल का? पंडितजी हातावर हात ठेवत म्हणतात, मनपूर्वक, श्रद्धेने आणि पश्चातापाने केलं गेलेलं पिंडदान कधीच व्यर्थ जात नाही. आत्मा भावना ग्रहण करतो, पदार्थ नव्हे. तू अजूनही हे सर्व करू शकतोस. मोहनने पुन्हा विचारले, हे पिंडदान कुठे करावं? तेव्हा पंडितजी म्हणाले, जेथे मृत व्यक्तीचा आत्मा राहत असे त्याच्या घरात अथवा गंगा किंवा पवित्र नद्यांच्या काठी किंवा गावातील नदी, तळं या ठिकाणी पिंडदान करता येतं. कुशा, तीळ, जल, मंत्र आणि मनापासूनची भावना असावी लागते. त्या दिवशी संध्याकाळी त्याने घरात जाऊन आईचं एक जुना दुपट्टा, तिच्या वापरातलं कासवाचं ताट आणि एक फोटो उचलला. हे सगळं त्याने पिंडदानासाठी ठेवून दिलं. पुढच्या दिवशी सकाळी गावातील नदीकाठी पंडितजींसोबत मोहन पिंडदानासाठी गेला. तो पहिला पिंड बनवण्यात आणि मंत्रोच्चारात सहभागी झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पिंड अर्पण करताना त्याने डोळे मिटले आणि अचानक त्याला एका लहानशा सुवासाचा भास झाला. कुठेतरी ती तृप्त होत होती, थोडी शांत होत होती. पिंडदानाच्या दुसऱ्या दिवशी मोहन मंदिरात बसला होता. त्याला आठवलं की काही दिवसांपूर्वी त्याच्या बहिणीला रात्री ताप आला होता आणि तिच्या स्वप्नात सुद्धा आईचं दुःखी रूप आलं होतं. त्याने पंडितजीला विचारलं, हे असं का झालं? पंडितजी म्हणाले, हेच तर गरुड पुराण सांगतं. जेव्हा आत्म्याला त्याचा अधिकार मिळत नाही आणि या अशांत आत्म्यांमुळे घरावर पितृदोष निर्माण होतो.
मोहनने पुन्हा विचारले, पितृदोष? तो काय असतो? पंडितजी म्हणाले, हो, जेव्हा पूर्वज तृप्त होत नाहीत तेव्हा ते त्यांच्या वंशजांवर परिणाम करतात. त्यांची अधुरी भावना, राग, भूक आणि मोह हे सगळं पिढींपर्यंत पोहोचतं. त्यामुळे कुटुंबात विवाहात अडथळे, संतती न होणं, आर्थिक अडचणी आणि मानसिक अस्थिरता वाढते. हे पितृदोष म्हणून ओळखलं जातं. मोहन व्याकुळ झाला, पण मी आता पिंडदान केलं तरीही हे सगळं का घडतं? कारण पिंडदान हे केवळ पहिलं पाऊल आहे. त्यानंतर तर्पण आणि श्राद्ध या विधीसुद्धा अत्यावश्यक आहेत. प्रत्येक वर्षी पितृपक्षात श्राद्ध करणं, अमावास्येला तर्पण करणं हे पूर्वजांच्या तृप्तीसाठी आवश्यक आहे. म्हणजे हा एक दिवसाचा नव्हे, तर सतत जपण्याचा संकल्प आहे. बरोबर. आत्मा जरी सूक्ष्म असला तरी भावना त्याच्याकडेही असतात. तो आपल्या प्रियजनांकडून फक्त एकच अपेक्षा करतो, आठवण, श्रद्धा आणि अर्पण. जर हे मिळालं तर तो मोक्षाच्या मार्गावर जातो आणि जर नाही तर तो प्रेत, पिशाच्च किंवा अशांत आत्मा बनतो. मोहनने डोळे मिटले आणि मनात विचार केला, कधी मी आईला पाणी दिलं नाही, तिला अन्न दिलं नाही, तिला फक्त विसरलो. पण आता मी तिची आठवण काढतोय, तिला श्रद्धा देतोय. पंडितजी म्हणाले, गरुड पुराणात एक उल्लेख आहे. जर कोणी व्यक्ती पिंडदान न करता मरण पावलेला असतो आणि त्याच्या घरच्यांनी ते कधीही केलं नाही, तर त्या आत्म्याने दुसऱ्या व्यक्तीला स्वप्नात येऊन विनंती केली की माझ्यासाठी तू पिंडदान कर. त्या व्यक्तीने अनोळखी व्यक्तीसाठी श्राद्ध केलं आणि नंतर त्याच्या आयुष्यात अचानक शांतता आणि संपन्नता आली. हे सर्व सांगतं की आत्म्याला मोक्षासाठी आपल्या वंशजांकडून अन्न नव्हे, तर भावना हवी असते. मोहनने पुन्हा विचारले, मग तर्पण हे नेमकं काय आहे? तर्पण म्हणजे पितरांना जल अर्पण करणे. ज्यावेळी आपण जल, तीळ आणि मंत्रांच्या सहाय्याने पितरांना स्मरतो, तेव्हा त्या ऊर्जेच्या स्वरूपात त्यांच्या सूक्ष्म शरीरात पोहोचतं. ती भावना त्यांना तृप्त करते. हे केवळ पाणी न देता त्यामध्ये आपलं प्रेम, आदर आणि स्मृती मिसळणं असतं. मोहनने विचारलं, म्हणजे पिंड अन्न आहे आणि तर्पण हे जल आहे. दोन्ही आत्म्यास पोषण देतात. बरोबर. आणि हे मिळालं तर आत्मा प्रेतयोनीत न जाता पुढे प्रवास करतो. कधी पितृलोक, कधी यमलोक, तर कधी थेट पुनर्जन्माकडे. पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध हे त्याच्या प्रवासाचे इंधन आहेत. त्या संध्याकाळी मोहनने नदीकाठी तर्पणविधी पार पाडला. पंडितजींच्या मार्गदर्शनात तीळ आणि जल अर्पण करताना त्याचे डोळे पुन्हा भरून आले. त्याने मंत्रोच्चारांसोबत मनोमन प्रार्थना केली, आई, मी तुला विसरलो, पण आता नाही. मी दरवर्षी तुझं श्राद्ध करीन, तर्पण करीन आणि तुला तृप्त करीन. रात्री त्याने पुन्हा स्वप्न पाहिलं. यावेळी आई एका उजळ दरवाजासमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर करुणा नव्हती, तर शांती होती. तिने मोहनकडे पाहिलं आणि हलक्या स्मिताने डोळे मिटले आणि तो दरवाजा हळूहळू बंद झाला. दुसऱ्या दिवशी मोहनने पंडित त्रिलोचनजींना विचारलं, पिंडदान आणि तर्पण झालं, आता पुढे काय? आत्म्याला मोक्ष मिळतो का? आणि माझं कर्तव्य पूर्ण झालं आहे का?
पंडितजी म्हणाले, मोक्ष ही केवळ एक अवस्था नाही, ती एक प्रक्रिया आहे. आत्मा जर आपल्या कर्माच्या ओझ्याने मुक्त असेल आणि जर त्याला आपल्या वंशजांकडून श्रद्धेचा अर्पण मिळाला असेल तर तो पुढच्या प्रवासासाठी सज्ज होतो. काही आत्म्यांना थेट पितृलोकात स्थान मिळतं, काहींना यमलोकाच्या मार्गाने न्याय मिळतो, तर काही आत्मे पुन्हा पुनर्जन्म घेतात. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही पिंडदान केलं आहे का, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मोहनने पुन्हा विचारले, माझ्या आईचा आत्मा कुठे गेला असेल? तुझ्या आईचा आत्मा आध्यात्मिकदृष्ट्या शुद्ध होता. तिने जे धर्म, संयम आणि सेवा केलं होतं त्याचे पुण्यसंचय तिच्या आत्म्यास नक्कीच सहाय्य करत असेल. आणि आता तुझं पिंडदान, तर्पण आणि तिला श्रद्धेने अर्पण केलेलं अन्न हे तिला अंतिम तृप्ती देईल. पंडितजी पुढे सांगतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही जबाबदारी आता इथेच संपत नाही. प्रत्येक वर्षी पितृपक्षात अमावस्येला आणि तिच्या तिथीला श्राद्ध करणं हे तुझं कायमचं कर्तव्य आहे. कारण आत्म्याची स्मृती म्हणजे पूर्वजांशी नातं जपणं आणि तेच नातं आपल्या आयुष्याला शुद्ध करतात. मोहनच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने पुन्हा विचारलं, पंडितजी, पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध या सगळ्यांचं खरं गमक काय आहे? हे इतकं खोल का आहे? पंडितजी सांगतात, एक वेळेस एक ब्राह्मण आपल्या पित्याच्या श्राद्धासाठी गंगाजवळ गेला. तो मनातून फारशी श्रद्धा न ठेवता विधी करत होता. त्यावेळी एक वृद्ध साधू तिथे आले आणि म्हणाले, मंत्र आणि विधी हे जर निष्ठेविना केले तर ते कोरडं अन्न देण्यासारखं आहे. आत्मा भावना ग्रहण करतो. त्या दिवशी ब्राह्मणाला समजलं की श्रद्धेचं अन्नच आत्मा खातो. म्हणून बाळा मोहन, तुझ्या हातून जे अर्पण झाले ते केवळ अन्न नव्हतं, तर तुझा पश्चाताप, प्रेम आणि श्रद्धा होतं. आणि म्हणूनच तुझ्या आईच्या आत्म्याला शांती लाभली. त्याच दिवशी मोहनने गावातल्या सर्व ब्राह्मणांना बोलावलं. त्याने आईच्या स्मरणार्थ एक सामूहिक भोजन केलं. त्याला श्राद्धभोज म्हणतात. त्यात गोडाचा शिरा, तिच्या आवडीचे पिठलं भाकरी आणि तांदळाच्या लाडवांचा समावेश होता. प्रत्येक ताट त्याने स्वतः वाढलं. भोजनानंतर ब्राह्मणांनी त्याच्या आईसाठी शांतीसुक्तम म्हटलं. तो दिवस मोहनच्या आयुष्यातील वळणाचा ठरला. त्याने आईच्या आठवणीने एक नवीन संकल्प केला. दरवर्षी पितृपक्षात श्राद्ध व तर्पण करायचं, गरजूंसाठी अन्नदान करायचं आणि आत्म्यांच्या तृप्तीसाठी नदीकाठी दीपदान करायचं. गरुड पुराण आपल्याला शिकवतो की मृत्यूनंतरचं जीवन केवळ कल्पना नाही, तर एक सत्य आहे. आत्मा जरी अमर असला तरी तो आपल्या सजीव कुटुंबाच्या श्रद्धेवर पोचतो. पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध हे केवळ विधी नाहीत, ते आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि मनुष्यता टिकवण्यासाठी.